नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मस्त असा खमंग खुसखुशीत असा महिनाभर टिकणारा पदार्थ आपण करणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अगदी आवडेल असा आणि छान असा खुसखुशीत शेवटपर्यंत राहणारा पदार्थ करायला आता आपण घेऊया. तर कुठल्याही एका वाटीचं भांड्याचं माप तुम्ही करू शकता. तर इथे मी हा पेला घेतला आहे. एक पेलाभर मी मैदा घेतला आणि एक पेलाभर रवा घेतला आहे. हा रवा जरा बारीकच घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं, खूप छान चव मिठामुळे आपल्या या पदार्थाला येणार आहे. आणि तसंच तीन ते चार चमचे कडकडीत तेल गरम करायचं आणि ह्या सर्व पिठाला छान असं चोळून काढायचं. छान असं चोळून झाल्यामुळे काय होतं, खुसखुशीतपणा यामुळे अगदी छान येतो आणि शेवटपर्यंत खुसखुशीत पण राहण्यास मदत होते. तर चला आता आपण मळून घेऊया. सारख्याच पेल्याने पाणी मी इथे घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत आणि जरा चांगला दाब देत आपण हे पीठ मळायचं आहे. बघू शकता एकदम मस्त असं पीठ इथे मळून झालेलं आहे. जास्त कडक नाही, जास्त सैल नाही, असं पीठ आपल्याला मळायचं आहे. चांगलं थोडीशी मशागत पण करून घ्यायची. आणि बघा एकदम एकजीव करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचं मळलेलं आपण झाकून ठेवू दहा मिनिटासाठी. आणि बघू शकता इथे मला पाऊण पेला पाणी लागलेलं आहे. चला तर आता आपण सारा करायला घेऊया. तर इथे सारख्याच भांड्याने मी इथे साखर घेतलेली आहे. दोन वेलची टाकलेल्या आहेत. अख्ख्या वेलची टाकायच्या म्हणजे मस्त छान दळून होतात साखरबरोबर. आणि आता इथे आपण ना खोबऱ्याचा किस आहे ना तो दीड माप घेणार आहे. म्हणजे आपण जे माप घेतले ना त्या मापानेच दीड माप मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हा डेसिकेटेड कोकोनट आहे, तुम्ही घरचं खोबरं किसलेलं घेतलं तरी चालेल. छान असं मंद आचेवर अगदी भाजून घ्यायचं आहे. जास्त फ्लेम असेल तर गॅस बंद करून कढई तापली असेल तर चांगलं असं कुरकुरीत भाजून घ्यायचं. तर चला आता भाजून झालेलं आहे, याला आता आपण गार करूया. तर यामध्ये आता आपण दळलेली साखर घालणार आहोत. साखर ही आपण आता मोजायची गरज नाही, आपण जेवढी टाकली तेवढी सगळी टाकून घ्यायची. आता बघा छान अशी साखर पण यामध्ये आपण मिक्स करून घ्यायची. तर इथे ना हे गोडव्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्हाला जर अजून गोड आवडत असतील तर साखर थोडीशी वापरू शकतात. चला पिठाला आता मस्त दहा मिनिट रेस्ट देऊन झालेली आहे. पुन्हा याला थोडंसं आपण मळून घेऊया. मळून घेतल्यानंतर बघू शकता अगदी मस्त असं पीठ आपलं लुसलुशीत असं झालेलं आहे. सुरुवातीला आपण कडक मळलेलं होतं पण मुरून असं मस्त असं मऊसूद झालेलं आहे. म्हणजे हे अजिबात पोळपाटाला चिटकणार नाही. सुरुवातीला काळजी घेतल्यामुळे पीठ आपलं अगदी
मस्त असं तयार झालेलं आहे. याचे गोळे करून घेऊया. गोळे करताना अगदी छोटे छोटे गोळे करायचे म्हणजे ना मोदक अगदी व्यवस्थित होतो. खूप मोठी पारी करायची, अगदी साजेसा असा मोदक तयार होतो. कळ्या पण छान पडतात. आणि एवढ्या आकाराचं आता इथे मी सगळ्या लाट्या म्हणजे गोळे करून घेतलेले आहेत.
बघू शकता इथे आता सर्व लाट्या माझ्या करून झालेल्या आहेत आणि ह्या सर्व लाट्या आहेत अठ्ठेचाळीस. आणि जेव्हा आपण मोदकात सारण भरतो ना, वरचं टोक निघतं, तर टोक निघून निघून जेवढं उरेल त्यात बरोबर एकावन्न बावन्न किंवा त्रेपन्न असे मोदक होतात. तर आता अशा पद्धतीने अशी ही पारी लाटून घ्यायची, चांगली पातळ लाटायची, सांजोऱ्या पुऱ्या करतो ना आपण त्याप्रमाणे. पहिलं बोट पुढे ठेवून मागच्या बोटाच्या चिमटीत अशी ही कळी धरायची आणि पक्की दाबायची. बघू शकता अशा पद्धतीने कळ्या करून घ्यायच्या आणि त्याच्यात सारण बसायचं, बरोबर बसवायचं, म्हणजे बरोबर चमच्याभर बसतंच अगदी. हे बघा अशा पद्धतीने आता इथे सारण सगळं बसवून घेतलं, कळ्या जवळजवळ आणायच्या आणि गोल गोल फिरवत हा मोदक आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसराही मोदक तयार करून घेते. तर बघू शकता इथे आपला हा दुसराही मोदक आता कळ्या तयार करून झालेला आहे, म्हणजे कळ्या झालेल्या आहेत मोदकाच्या. आता सारण भरूया. सारण भरल्यानंतर कळ्या अगदी व्यवस्थित करून घ्यायच्या. सुरुवातीच्या मोदकच्या मी कळ्या दाखवल्या, ह्या मोदकाच्या कळ्या याही पद्धतीने तुम्ही जवळ करू शकतात. हाताने आपल्याला अंगठ्याने जवळजवळ करू शकतात किंवा सगळ्या हाताची बोटं घ्यायची आणि एकाच वेळेस सगळ्या जवळ आणायच्या आणि थोडंसं पीळ द्यायचा, लगेचच मोदकाच्या कळ्या आपल्या तयार होतात. तर बघू शकता दुसराही मोदक आपला तयार झालेला आहे. बघू शकता मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. आणि आता सगळे मोदक तयार करून घेते आणि तळण्याला घेते.
खूपच छान मोदक आपले झालेले आहेत. बघू शकता अगदी भरपूर झालेले आहेत एवढ्या साहित्यामध्ये. मुलं अगदी पाच सहा दिवस सहज खातील, दोन दोन तीन तीन करून.
तेल चांगलं कडकडीत तापवायचं, मिडियम फ्लेमवर गॅस करायचा आणि हे मोदक तळून घ्यायचे. कमी जास्त गॅसची फ्लेम तुमची गॅसची फ्लेम कशी आहे त्यावर पण अवलंबून आहे शेवटी. तर आता बघा इथे मी मिडियम फ्लेमवर तळून घेणार आहे. मस्त असे खुसखुशीत असे मोदक होतात. सोनेरी रंगावर होईस तर मस्त तळायचे. सुरुवातीला लगेचच त्यांना डिस्टर्ब नाही करायचं, कारण त्यांचे टोकं नाही तर मग काय होतं, मोडू शकतात. तर अशा पद्धतीने छान असे मस्त सोनेरी रंगावर इथे आपले हे मोदक तळून झालेले आहेत. अगदी मस्त टम्म असे झालेले मोदक आहेत, एकच नंबर. अशा पद्धतीने नक्की करा.
यातले तुम्ही मोजकेच बापापुढे ठेवा, तुम्हाला जेवढे ठेवायचे असतील नऊ एकवीस तर म्हणजे विषम संख्येने तुम्ही ठेवा आणि उरलेले वेगळ्या डब्यात भरा. म्हणजे मुलांना शाळेत स्वीट म्हणून एक एक दोन दोन तुम्ही देऊ शकतात. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा बरं.